प्लॉटच्या परिस्थिती अजून थोड्याशा बऱ्या आहे, पण पावसानं गेले प्लॉट
जाम झाले भाऊ. साधारण किती भाडं किती आहे कॅरेटला? कॅरेट मागे एक कॅरेटला?
कॅरेटला आता 40 रुपये, 35 रुपये, 40 रुपये आम्हाला कॅरेटला भाडं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निकडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 ऑगस्ट 2024, वार मंगळवार, दुपारचे जवळपास 3 वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज जर बघितलं तर पावसाने उघडीप दिली, त्याच्यामुळं बऱ्यापैकी गाड्या आज लवकर आलेल्या आहे असं आपल्याला आज मंडीतून दिसतंय. मित्रांनो, मंडी काय चालू आहे आपण जाऊन बघू. तत्पूर्वी जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही बाजारभावाचे अपडेट ही वेळोवेळी मिळत जातील. तर मित्रांनो, चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी काय लेवल चालू आहे. काय हो मागितलं?
3.5.
350 रुपये. कुठला माल? व्हरायटी?
कोणती रे? अरे
अरे म्हणायचे
कसे आहे?
सुपर आहे. मित्रांनो, बघू काय हो माहितली काका
अजून नाही माहितले, आत्ता चालू.
आता आले. काय मंडी काय चालू आहे सरासरी?
लोकल चालू आहे 300, गुवाहाटी चालू आहे 400, 411, 20.
350 पर्यंत चालू आहे का? कुठला माल आहे? हा,
काय
काय हो माहित आहे भाऊ आज? माहितलं नाही का? कुठला आहे माल? परसूल. काका, काय भाव चालू आहे आज?
काय आज 411 पर्यंत एक गाडी गेली फक्त.
गुवाहाटी का लोकल?
गुवाहाटी, गुवाहाटी. आणि लोकल चालू आहे 350, 375 बस.
त्याच्या आताचे भाव 400च्या आत आहे.
हो हो,
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
400 झालं पाहिजे.
कुठले?
धारणगाव खडक.
नुकसान आहे का पावसाने काही?
अहो फार पाली नाही राहिली, काहीच नाही. 8 दिवसात राहणार नाही प्लॉट अशी परिस्थिती.
हा ना,
हो, अवघड आहे कंडिशन, अवघड आहे.
क्रॅकिंग आली का अशा मालाला?
हो, क्रॅकिंग सुद्धा आले आणि स्पॉट आले माल.
हा, काळे टिपके.
हो, काळे.
ठीक आहे, चालेल. का हो मागितले काका?
375.
375 रुपये. कुठला माल आहे?
गोंदेगाव.
व्हरायटी?
अरे मान.
ठीक आहे, चालेल. काका, नवीन चालू झाला का? काय हो मागितले आज?
अजून नाही म्हणतेच पडत.
अजून नाही फुटली का? मागितलं काका आज?
400 500 हो.
400.
300 350 मागू राहिले आता.
हा का? कुठला माल आहे?
झोपूच.
पावसाने काही नुकसानी?
मग लय नुकसान जाईल.
नंतर प्लॉट कस काय?
जामच झाली पाली.
हा ना, किती खोड आहे साधारण याचा?
पाली खराब. दुसरा कुठं आहे?
व्हरायटी?
अरे म्हणे.
ठीक आहे, चालेल चालेल. का हो माहिती आहे भाऊ? पहिलाच आहे का? कुठला आहे माल? पचकेश्वर. व्हरायटी अरे म्हणायचे का?
बाजार 3.5 रुपये से 4 रुपये तक.
3.5 से 4.
हाँ.
काय वाढेल का नाही पुढं, काय वाटतं? आज तर माल म्हणजे पाऊस नाही, काही नाही.
अभी नहीं.
अभि नाही वाढेगी. काका, काय भाव मागितलं आज?
काय येऊन बसलो दुपारचं, काय कोणी मागा ना अजून.
नाही का? कुठला माल आहे?
कातरणी.
कातरणीचा. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितलं आज? 375 रुपये. गुवाहाटी का लोकल? व्हरायटी अरे माने ना?
67 आहे, 67.
कुठला माल आहे काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती कुठं आहे?
तिसरा गोडा.
काय भाव मागितला?
375.
375 रुपये. शेटजी, काय चालू आहे आज?
मार्केट चालू आहे चांगला माल, 300 350.
एक्सपोर्ट चालू आहे का नाही आज?
एक्सपोर्ट बंद आहे.
बंद आहे का?
बंद. हे पावसाने माल थोडे खराब आहे ना.
हां. काय हो माहित आहे काका आज?
अजून मागितलेच नाही हो.
कुठला माल आहे?
नारायणगाव.
नारायणगाव. कोणतं तिकडं?
हे चांबळ.
हा, मला वाटलं तिकडून आले काय. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे 400, 425.
व्हरायटी कोणती?
अरे मग.
किती कोड आहे?
नववा.
9 आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव चालू आहे भाऊ आज?
भाव आजचे चालू आहे 450, 500.
500 पर्यंत चालू आहे का पण? हां, 500 चालू आहे का? 500 नाही ना काका. सुपर माल आहे मित्रांनो, मोठा आहे, 225. आणि ही कोणती? अरे माल आहे ना? काय भाव मागित आहे काका? 225. काय भाव मागित आहे?
225, 300, 300 रुपये.
हाय तीच रेंजमध्ये मागित आहे. दुबई बिबईला जात नाही का ती? मला थोडा बदल वाटतो आहे ना, मला असा हे चमक नाही मालाला आर्यमानच्या तुलनेत. कुठले काका?
येवला.
येवला. शाहू आहे मित्रांनो. तरी काय मंडी चालू आहे आजची?
400, 450.
मागचा कुठं काय भाव दिला शाहूच?
मागचे 450 रुपये.
450 रुपये. म्हणजे 5-50 वाढवा जातं का आर्यमानपेक्षा? ॲव्हरेज कसं आहे? ठीक आहे, चालेल. ही पण शाहूचे मित्रांनो, बघू काय भाव मागितले. सुपर आहे. काय भाव मागितले काका?
आत्ताच आलं.
आता आले. मागचा काय भाव दिला होता?
471.
471 रुपये. गुवाहाटी दिला होता का?
नाही, लोकलच होतं.
लोकलच. कुठला माल आहे?
मार्केट चांगले.
व्हरायटी कशी? ॲव्हरेजला रोगांना बळी मापातच आहे का?
ॲव्हरेजला बरे. नाही, काही नाही ॲव्हरेज. हा.
ठीक आहे, चालेल.
अरे मानपेक्षा तर कमी आहे रोगाला गेलं.
हा का? ठीक.
आता मारतो त्याच्यावर आहे.
हा, पावडर नाही भाऊ.
हा.
मित्रांनो, सरासरी मंडी चालू आहे जवळपास 300 पासून तर 400 पर्यंत, 411, 21 पर्यंत देत आहे पावत्या गुवाहाटीच्या. मोठ्या मालाला जवळपास 400 जवळपास तेच रेंज चालू आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय मित्रांनो. तुम्ही बघू शकता मंडीची गर्दी आणि आत्ताची आवक.
का हो मागित आज?
तर चालू.
आता इतक्यात आले का? सेठजी, काय चालू आहे आज?
पूछते पूछो इनसे, अभी तक आया नहीं.
हां? तुम नाही घेते? नाही का? कुठला माल आहे भाऊ?
नांदगाव.
नांदगावचा.
नांदगाव मांडवळ.
हां हां. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
आता शाहू येतो, एक्सपोर्ट माल आहे, पहिलाच थोडा आहे.
पहिला आहे का?
हा, 500 रुपये गेला पाहिजे.
बरोबर. मंडी चालू आहे 300, 350, 400, 450.
किती हो शाहू? हा, 6 कॅरेट.
काय लावा?
लावा ना आता तुमची. हा, सांगा आता तुम्ही.
तुम्ही सांगा ना, तुमचा माल आहे, मालधनी तुम्ही.
आलो आत्ता मंडीत आलो आम्ही. हं?
मग
बोला, मागा तुम्ही, काय मागायचं तुम्ही.
तुमचा माल आहे, तुम्ही बोला ना.
माल 6 कॅरेट आहे बरं का.
हा, बोला ना.
हा, सांगा ना तुम्ही, बोला ना एक शब्द.
काय लाव?
आम्ही सांगितलं 5 रुपये.
5 रुपये का?
हा, हे असं आहे
3.5 रुपये लावा. मग क्रॅचिंग पडेल आहे त्याच्यावर याच्यावर.
थोडस योग्य योग्य घ्या. हो, या असं इकडं मार्केटमध्ये आल्यावर हे असे कामं करत्या.
हां हां.
पाऊस सगळं क्रॅश पडून राहिली मालावर मात्र. आता एवढा सुपर माल असून क्रॅश पडेल म्हणतो.
पावसाने नुकसान जास्त आहे बा. नांदगाव कोणता तालुका आला तुमचा?
नांदगाव तालुका.
तालुकाच नांदगाव आहे का? किती किती लांब आहे इथून?
इकडून 90 किलोमीटर.
बाबा, कधी निघाते मग?
2 तास लागत आहे आम्हाला.
हा, प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तुमच्या इकडे सर?
12 वाजता निघेले आम्ही. प्लॉटच्या परिस्थिती अजून थोड्याशा बऱ्या आहे, पण पावसानं गेले प्लॉटात.
जाम झाले भाऊ.
हा,
साधारण किती भाडं किती आहे कॅरेटला? कॅरेट मागे एक कॅरेटला?
कॅरेटला आता 40 रुपये, 35 रुपये, 40 रुपये आम्हाला कॅरेटला भाडं आहे. 20 रुपये प्लस तोडायचा खर्च आहे.
हा, मग जवळपास तुम्हाला 60-70 रुपये जागेवर खर्च आहे.
हा, 60-70 रुपये जागेवर खर्च आहे कॅरेटला.
परवडत. तिकडे कोणतं मार्केट तुम्हाला जवळ?
मार्केट आहे, पण मग लोकल मार्केट एवढं माल खपत नाही तिकडे.
हा का? काय फरक पडतो तिकडं आणि इकडं?
इथं जागेवर ठोक जातं, तिकडं तसं एक एक दोन दोन वाटावं लागत.
हा का? कोणतं मार्केट तिकडं?
तिकडं नांदगाव मनमाड मार्केट.
हा का? ठीक आहे, चालेल.
शाहू का भाऊ? शाहू आहे, भाऊ नाही शाहू.
ठीक आहे, चला, धन्यवाद. हो मित्रांनो, बऱ्याच लांबून शेतकरी आता जवळपास 300-350 रुपयेपर्यंत आजची मंडी ही आपल्याला दिसते. भरपूर लांबून लांबून इथं पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये शेतकरी येतात आणि जवळपास पाहिजे त्या प्रमाणात मार्केट सध्या चालू नाही असं आपल्याला दिसतंय मंडीतून. का हो मागितलं भाऊ आज?
461 रुपये.
400 गुवाहाटी का? कुठला माल आहे आपला?
दावचवाडी.
दावचवाडी.
दाखव क्रेस, दाखव दुसरं कॅरेट दाखव, दाखव दुसरं, दाखव रे, दाखव दाखव.
कोणती व्हरायटी भाऊ?
चांगलं मला असलं.
शायनिंग ये.
अरे मग आता पाणी चालू होते इतक्या दिवस, कसं राहणार आहे की नाही? काय रे भाऊ? दाखवायचं ते काय दाखवायची कॅरेट आहे की काही ते काही काही वेगळं चालत आहे.
एकच वक्कल आहे ना? एकच वक्कल आहे ना?
हा मग काय असं आहे, मोकळं बोलणं का हो, आहे ते आहे मोकळं बोलणं. काय ते काय दाखव तेव्हा दाखवायचं, कुठं कॅरेट नाही दाखवलं.
व्हरायटी कोणती काका?
अरे मान.
कॅरेट्स चालू आहे अभी
400 रुपये
लोकल.
लोकल.
कुठला माल आहे काका?
कळमदरे. कळमदरे.
कळमनेरी.
कळमदरे.
कळमदरे. ठीक आहे, चालेल. अशा प्रकारे मित्रांनो, सरासरी 350 मंडी ती जवळपास 300पासून तर 400 रुपयेपर्यंत आजची सरासरी मंडी असं आपल्याला दिसतंय. मित्रांनो, तुम्ही सध्या कुठून बघताय आणि तुमच्या इकडे पावसाची आणि प्लॉटच्या परिस्थिती कशी आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.